एखाद्यावर विश्वास ठेवण्याआधी तुम्ही 10 वेळेस विचार करा, कारण विश्वासघात कोणाकडूनही आणि कधीही होऊ शकतो. विश्वासघात माणूसच करतो असं काही नाही आणि आज आपण तेच पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. मित्रांनो, विश्वासघात कोणी केला? एका जंगलात एक छोटंसं हरणाचं पिल्लू खेळत होतं. पिल्लू खूप गोंडस होतं. ते खेळत होतं, चरत होतं. तिथे तिकडून एक वाघ आला. वाघाला वाटलं आता शिकार भेटली. वाघ त्याच्या मागे पळाला, पण हरणाचं पिल्लू त्याच्याहून जोरात पळालं. हरणाचं पिल्लू पळता पळता एका जाळीत घुसलं. वाघही त्याच्या पाठोपाठ लगेच जाळीत घुसला. पण हरणाचं पिल्लू छोटं असल्या कारणाने पिल्लू ते निघून गेलं, पण वाघ मात्र त्या जाळीतच अडकला. तितक्यात एक शेतकरी तिथे आला. शेतकरी बिचारा आपल्या कामाला चालला होता, पण वाघाने त्याला विनंती केली की मला या जाळीतून बाहेर काढा. तेव्हा शेतकरी काय म्हणाला, तुझं काय बाबा, तू तर आहे एक जंगली प्राणी, तुझ्यावरती मी कसा विश्वास ठेवू? तू जर बाहेर येऊन माझ्यावरतीच हमला केला तर? तर तो वाघ म्हणाला, नाही नाही, असं काही होणार नाही, तुम्ही मला बाहेर काढा, या जाळीतून तुम्ही मला बाहेर काढा, मी तुम्हाला काहीही इजा पोचवणार नाही. शेतकऱ्याने विश्वास ठेवून पाहिला, त्या जाळीतून वाघाला बाहेर काढलं. वाघाला खरं तर भूक लागली होती. आता ते हरणाचं पिल्लूही निघून गेलं होतं. मग वाघाची शिकार? तर वाघाने त्या शेतकऱ्याला खाण्याची धमकी दिली. मी तुला खाऊन टाकेन असं वाघ शेतकऱ्याला म्हणत होता. शेतकरी म्हणाला, मी तुला जाळीतून बाहेर काढलं याचाच तू मोबदला हा देतोय का? तू मला खाण्याची भाषा करतोय. तितक्यात एक कोल्हा तिथून आला. आता वाघाचं आणि शेतकऱ्याचं हे डिस्कशन चालू होतं. कोल्ह्याने सगळं ऐकलं, पण कोल्हा काय म्हणाला, अरे एवढा मोठा वाघ, एवढा पळणारा, सगळं जंगल त्याला घाबरणार, हा कसा एका जाळीत अडकू शकतो? हे शक्यच नाही. कोल्हा शेतकऱ्याला म्हटला, तुम्ही खोटं बोलताय हो, हे शक्यच नाही. एवढा मोठा वाघ या जाळीत कसा काय अडकू शकतो? वाघ किती बलाढ्य आहे, वाघ किती विशाल आहे, वाघाला कोणीच घाबरत नाही आणि एवढ्या मोठ्या वाघाला तू वाचवलं, शक्यच नाही. वाघाचीही थोडीशी छाती फुगली. बरोबर आहे, मी कसं काय या जाळीत अडकणार आणि हा काय बोलतोय, याने कुठे मला सोडवलं? तर वाघालाही थोडासा अभिमान वाटला. मग कोल्हा काय बोलला, वाघ जाळीत कसा अडकलेला होता मला पुन्हा दाखवा, तरच मी विश्वास ठेवल. वाघ पटकन त्या जाळीत गेला आणि म्हणाला, मी असा अडकलो होतो. आता मित्रांनो, कोल्ह्याने वाघाला मुद्दामून अडकवलं होतं. त्याचं कारण काय? शेतकऱ्याने वाघाला बाहेर काढून चुकी केली का? नाही ना. मग वाघ त्याला तर खाण्याची धमकी देत होता, म्हणून कोल्ह्याने डोकं लावलं आणि वाघाला त्या जाळीत अडकवलं. जाळीत अडकवल्यानंतर कोल्हा शेतकऱ्याला म्हणाला, अरे मित्रा पळ लवकर, नाही तर तो पुन्हा बाहेर येईल आणि पुन्हा तुला खाण्याची धमकी देईल. असं म्हणून कोल्हा आणि शेतकरी तिथून निघून गेले. म्हणून म्हणलं, विश्वासघात कुणीही कधीही कसाही करू शकतो. त्यामुळे कोणावरती विश्वास ठेवताना 10 वेळेस विचार करा. बघा, आता त्या वाघावरती कोणी विश्वास ठेवणार आहे का? ना तो शेतकरी ठेवणार, ना तो कोल्हा ठेवणार, वरून त्या आजूबाजूच्या मित्रांनाही सांगणार का त्या वाघाची मदत कोणी करू नका.
म्हणून विश्वासघात कधीच कुणाचा करू नका. तर मंडळी, तुम्हाला ही विश्वासघाताची कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.